राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोंबिवली विभागाने परराज्यातून महाराष्ट्रात बेकायदा तस्करी होणाऱ्या गोवा बनावटीच्या विदेशी मद्याची तस्करी करणाऱ्या वाहन चालक मोहम्मद सलमानी आणि देवेंद्र मेघवाल यांना अटक केल्याची माहिती उत्पादन शुल्कच्या कोकण विभागीय उपायुक्त प्रवीण पवार यांनी मंगळवारी दिली आहे. त्यांच्याकडून एक कोटी पाच लाख साठ हजारांच्या मद्यांसह एक कोटी एकतीस लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पनवेल मुंब्रा रोडवरून गोवा निर्मित बनावट विदेशी मद्याची वाहतूक होत असल्याची माहिती उत्पादन शुल्क विभागाचे डोंबिवलीचे निरीक्षक डी बी काळेल यांना मिळाली. त्याच माहितीच्या आधारे उपायुक्त पवार आणि ठाण्याचे अधीक्षक प्रवीण तांबे यांच्या मार्गदर्शनात काळेल यांच्या पथकाने चार नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता पनवेल मुंब्रा रोडवरील उत्तर शिव भागात सापळा रचून एका सहा चाकी ट्रकची तपासणी केली. याच तपासणीत ट्रकमध्ये तब्बल एक हजार बॉक्समध्ये विदेशी मद्याचा साठा आढळलाय. या कारवाईमध्ये ट्रक चालक सलमान यांनी त्याचा साथीदार देवेंद्र या दोघांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक कोटी पाच लाख साठ हजारांचे भारतीय बनावटीचे गोवा निर्मित विदेशी मद्य जप्त केलं आहे. या दोन्ही आरोपींविरुद्ध दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या डोंबिवली विभागाच्या निरीक्षक यांना गोपनीय माहिती मिळाली की गोवा राज्यातनं अशी एक वाहतूक होते विदेशी मद्याची, ती आपल्या राज्यातनं वाहतूक होताना मुंब्रा पनवेल या रोडवरनं गाडी जाणार आहे. त्या गाडीच्या अनुषंगाने आमच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचला. श्री दि-, दिलीप काळेले निरीक्षक त्या विभागाच्या डोंबिवली, त्यांनी या गाडीवरती पाळत ठेवली आणि या गाडीमध्ये जर थांबून चौकशी, चौकशी केली आणि पाहणी केली गाडी, तर गाडीमध्ये जवळपास हजार एक बॉक्स मिळून आले त्यांना विदेशी मद्याचे. विदेशी मद्याचे बॉक्स मिळून आल्यामुळे त्यांनी ड्रायव्हर आणि the cleaner या दोघांना आरोपींना अटक केलेली आहे आणि एक कोटी तीन लाखाचा मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. आता पुढील चौकशी निरीक्षक काळेले करत आहेत.
तर कोणाचा हा माल आहे आणि कोणाला विकणार होता?
तर या संदर्भात चौकशी चालू आहे. आता यानंतर पुढील चौकशीमध्ये निष्पन्न होईल माल कुठून आलाय, कुठे चाललेला आहे, याबाबतची निरीक्षक चौकशी करत आहेत.
किती अंदाजे किती लाखाचा माल आहे?
हा एक कोटी तीन लाखाचा मुद्देमाल आहे आणि पंचवीस एक कोटी एकतीस लाखाचा मुद्देमाल आहे.
एक कोटी एकतीस
त्यापैकी गाडीची किंमत आहे पंचवीस तीस लाख आणि बाकीचे एक कोटी तीन लाख हा मुद्देमाल आहे.
प्राथमिक तपासात आरोपींनी काय सांगितलं की ह्याच्या अगोदर पण यांनी माल आणला?
नाही, आरोपींनी अद्यापर्यंत काही तसं बोलणी केलेली नाही आहे. आरोपीकडनं माहिती करणे, घेण्याचं काम आमचे निरीक्षक करत आहेत. त्वरित ते, अ, तपासमध्ये त्या कळून येईल की कोणाचा मुद्देमाल आहे आणि कुठे चालला होता तो.
साहेब, वारंवार अशी तस्करी सुरू आहे, या- याच्याबद्दल राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या वतीने काही नियोजन करण्यात येणार आहे का यांना चाप असणार?
नाही, वेळोवेळी आमचे निरीक्षक आणि जे अधिकारी, अ, तपास अधिकारी आहेत ते या राज्यामध्ये जाऊन त्याबद्दलची सखोल चौकशी करतात, पण तिथे सध्या काही तसं निष्पन्न होऊन येत नाही. तरी आणखी आमचे अधिकारी या संदर्भातली सखोल चौकशी करतील.
किती जणांना ताब्यात घेतलं आणि काय पुढे?
सध्या दोन, दोन जणांना ताब्यात घेतलेले आहे आम्ही आणि त्या संदर्भात चौकशी चालू आहे.